पाणीदार आमदार ऐकायला थोडं विचित्र वाटत असेल, बट he महाराष्ट्रातल्या एका विधानसभेतल्या एका आमदाराची ही ओळख आहे. ही ओळख आहे महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यातल्या सोनई गावच्या असणाऱ्या या व्यक्तिमत्वाची, म्हणजे अर्थातच शंकरराव गडाख यांची. शंकरराव गडाख यांचा जन्म झाला एकोणतीस मे एकोणावीसशे सत्तर साली. त्यांचे वडील म्हणजे यशवंतराव गडाख हे नगरचे माजी खासदार. म्हणजे त्यांना लाभलेला हा राजकीय वारसा, बट वारसाने मिळालेलं राजकारण त्यांनी पुढे नेलं. स्वतःची एक वेगळी ओळख आपल्या वेगवेगळ्या समाजाच्या कल्याणासाठी केलेल्या कामांमुळं, त्यांनी पाटबंधारे विभागात केलेल्या आपल्या कामामुळं, जलसिंचनाच्या भागात त्यांनी केलेल्या कामामुळं, महिला बचत गट आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या सगळ्यांवर त्यांनी केलेली आंदोलनं, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी केलेली कामं, याच्यामुळे ते चर्चेचा विषय राहतात. शंकरराव गडाख यांनी आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंय ते म्हणजे बॅचलर इन कॉमर्समध्ये. खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत ते मुळा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते. आणि मुळा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असताना त्यांनी कारखान्यासाठी केलेली कामं आणि त्यांनी केलेलं आर्थिक नियोजन याच्यामुळे त्यांच्या साखर कारखान्याला उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा पुरस्कार देखील मिळाला. याच कालावधीत त्यांनी तीस मेगावॉट क्षमतेचा वीज प्रकल्पही सुरू केला. दोन हजार सात ते दोन हजार आठ या कालावधीत ते नगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले आणि त्या कालावधीत ते शेती, शिक्षण आणि महिला बचत गट या क्षेत्रात त्यांनी प्रचंड मोठं काम केलं आणि त्यांनी युवा काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकारणाला यातनं सुरुवात झाली. त्यानंतर ह्या सगळ्या आपल्या जनसंपर्कामुळे त्यांनी दोन हजार नऊ मध्ये विधानसभेची आपली पहिली निवडणूक लढवली आणि त्यात ते विजयी झाले. त्यानंतर त्यांच्या या विजयानंतर पुढे दोन हजार तेरा ज्यावेळी त्यांच्या भागात म्हणजे नेवासा तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस त्यांनी एकशे पंचावन्न साठवण बंधारे, एकशे पंचेचाळीस साखळी बंधारे, तेवीस गावतळे आणि सतरा पाझर तलाव यांचं खोलीकरण आणि रुंदीकरण स्वतः तिथं उभा राहून त्यांनी करून घेतलं. आणि याच त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांना पाणीदार आमदार म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं आणि त्यांनी राबवलेल्या या पॅटर्नला शंकरराव गडाख बंधारे पॅटर्न म्हणूनही ओळखलं जातं आणि त्यांच्या या पॅटर्नचं महाराष्ट्रभर आणि देशभर कौतुकही केलं गेलं. त्यांनी शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव मिळावा म्हणून दोन हजार मध्ये त्यांनी थेट नेवासा तालुका सहकारी दूध संघाची त्यांनी स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना चांगला दुधाचा दर त्यांनी मिळवून दिली. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, बट या पराभवानं ते खचून न जाता त्यांनी या पराभवात नवनिर्मिती केली आणि त्यांनी ह्याच कालावधीत शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते घेऊन त्यांनी आंदोलनं केली, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध प्रयत्न केले. याच काळात त्यांना जेलमध्ये देखील जावं लागलं, त्यांनी तुरुंगवास सहन केला आणि त्यांनी याच कालावधीत त्यांनी आपल्या क्रांतिकारी शेतकरी पक्षाची स्थापना केली आणि या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांचे उमेदवार उभे केले आणि त्यांनी सात पैकी पाच हे त्यांच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार त्यांचे निवडून आले. त्याचबरोबर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चौदा पैकी बारा जागा त्यांनी जिंकल्या आणि नेवासा तालुक्यात त्यांनी स्वतःचे नऊ नगरसेवक त्यांनी निवडून आणले. गडाख यांच्या या विजयामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलून गेली.
त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी नेवासा तालुक्यातनं अपक्ष उभा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. बट मागील काही वर्षांमध्ये त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. जनतेत त्यांचा संपर्क प्रचंड वाढला आणि लोकांना त्यांचं नेतृत्व आवडायला लागलं होतं. म्हणून अपक्ष उभा असताना देखील, भाजपचा त्यांच्यासमोर कॅन्डिडेट असताना देखील त्यांनी जवळजवळ तीस हजार प्लस मताधिक्य त्यांनी मिळवलं आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत ते नेवासा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून गेले. पुढे ज्यावेळेस ते अपक्ष म्हणून निवडून आले त्यानंतर त्यांनी सरकार स्थापनेसाठी उद्धव ठाकरे यांच्या सरकारला त्यांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी नंतर शिवसेनेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा त्यांनी ठरवलं आणि त्यांनी आपल्या हातावर उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवबंधन बांधून घेत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आपला क्रांतिकारी शेतकरी पक्ष त्यांनी दोन हजार वीस मध्ये त्यांनी तो डिझॉल्व्ह केला आणि ते शिवसेनेसाठी काम करू लागले. आणि त्यानंतर त्यांना ठाकरे सरकारमध्ये महाराष्ट्राचा मृदा व जलसंधारण मंत्री म्हणून त्यांना महाराष्ट्राच्या राज्यमंत्रीपद हे त्यांना मिळालं. आणि त्याचबरोबर ते उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांनी दोन हजार वीस मध्ये कोविडच्या पिरियडमध्ये त्यांनी महत्वाचं काम त्यांनी केलं. आणि या सगळ्या कामांमुळे, या सगळ्या जनसंपर्कामुळे शंकरराव गडाख यांना जरी राजकीय वसा लाभलेला असला तरी त्यांनी त्या राजकीय वसाच्या पुढे जाऊन त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख आपल्या जनसंपर्काच्या त्याचबरोबर नियोजनाच्या आणि जलसंधारणासाठी केलेल्या कामामुळे एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आणि तीच ओळख त्यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील काम येईल अशी आशा आहे. धन्यवाद.